India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात अतिशय भक्तिभावाने तथा उत्सवपूर्ण वातावरणात साजरा होणारा आदिमाया आदिशक्तीचा जागररूपी सण म्हणजे नवरात्रोत्सव. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका रोहिणीताई भोईर यांच्या आधिपत्याखाली हरिओम पार्क प्रभाग क्रमांक सोळा येथे सन दोन हजार अकरा पासून नवदुर्गा मित्र मंडळाच्या माध्यमातून आदिमाया आदिशक्तीचे रूप दुर्गा मातेची विधिवत प्राणप्रतिष्ठापना, होम हवन, महाआरती, महाभंडारा तसेच गरबा, दांडिया रास अशा धार्मिक कार्यक्रमांचे तसेच लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा तथा महिलांसाठी संगीत खुर्ची तथा पाककला स्पर्धा, होम मिनिस्टर अशा व इतर अनेक सांस्कृतिक मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका रोहिणीताई भोईर यांच्या माध्यमातून आदिमाया आदिशक्तिरूपी दुर्गामातेची प्राणप्रतिष्ठापना, विधिवत होम हवन, महाआरती, महाअभिषेक तसेच गरबा तथा दांडिया रास आदी धार्मिक कार्यक्रमांचे तथा महिलांसाठी संगीत खुर्ची तसेच लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका रोहिणीताई भोईर यांच्या आधिपत्याखाली नवदुर्गा मित्र मंडळाच्या माध्यमातून आयोजित सदर नऊ दिवसीय नवरात्रोत्सव सोहळ्याअंतर्गत साजरा होणाऱ्या सदर धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रमांतर्गत हरिओम पार्क तथा आजूबाजूच्या परिसरातील लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत विशेषतः असंख्य महिला तथा लहान मुलांच्या सक्रिय सहभागाच्या अनुषंगाने मिळालेल्या उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व सहभागाच्या अनुषंगाने संपूर्ण प्रभागच जणू हिंदुत्वमय तथा भगवामय झाल्याची अनुभूती नागरिकांना अनुभवास मिळाली. नवरात्र उत्सवानिमित्त रोहिणीताई भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धेअंतर्गत अनेक लहानग्यांच्या माध्यमातून महामाया आदिशक्तीची नऊ रूपे तसेच विविध देवी देवतांची वेशभूषा तसेच महाराष्ट्राची आध्यात्मिक तथा धार्मिक संस्कृती जोपासणाऱ्या विविध कलाकृती तथा छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांच्या सादर करण्यात आलेल्या कलाकृती हे या वेशभूषा स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरले. सदर नवरात्रोत्सव कार्यक्रमाच्या प्रमुख संकल्पिका तथा भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका रोहिणीताई भोईर यांनी सर्वांनाच मंगलमय अशा नवरात्रोत्सवाच्या तथा येणाऱ्या दसऱ्याच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या हिंदू संस्कृतीचे संवर्धन तथा संरक्षण तथा त्याचा प्रसार व प्रचार या प्रमुख उद्देशातूनच भावी पिढीला विविध सणांचे महत्त्व ज्ञात व्हावे तसेच सदर भावी पिढीच्या अंगवळणी सदर आध्यात्मिक तथा धार्मिक परंपरा जोपासण्याबाबतची मानसिकता वाढीस लागावी याच महत्त्वपूर्ण उद्देशातून गत अनेक वर्षांपासून नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धेचे आयोजन तसेच महिलांसाठी त्यांच्या चूल व मूल या चाकोरीबद्ध चौकटीतून विरंगुळ्याचे काही क्षण उपलब्ध व्हावेत याच प्रमुख उद्देशातून महिलांसाठी संगीत खुर्ची तसेच पाककला स्पर्धेचे आयोजन केले गेल्याचे रोहिणीताई भोईर यांनी स्पष्ट केले. तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तथा राज्याचे भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा मुरबाड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किसनराव कथोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे व इतर अनेक धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस रोहिणीताई भोईर यांनी व्यक्त केला. तसेच हिंदुत्वाचा जागर करीत सर्वांना नवरात्रोत्सवाच्या तसेच दसऱ्याच्या विशेष शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times news.
बोला अंबे माते की, नवदुर्गा माते की, भवानी माते की, महालक्ष्मी माते की, कालिका माते की, एकवीरा माते की, वज्रबाई माते की, सप्तशृंगी माते की. सर्वप्रथम सर्व अंबरनाथ वासियांना नवरात्री तथा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या इथे हरिओम पार्क आमच्या प्रभागात दोन हजार अकरा पासून दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस अशी गेली कित्येक वर्ष आम्ही नवरात्रोत्सव साजरा करतो. आमच्या विभागात प्रत्येक सण आध्यात्मिक, धार्मिक हे सण अतिशय चांगल्या प्रकारे एकत्र मिळून सगळ्यांनी एकत्र येऊन साजरे करतात. तसेच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने आणि आमचे धडाडीचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तसेच आमचे महाराष्ट्राचे रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या आधारस्तंभ श्री कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे तथा आप्पा यांच्या आशीर्वादाने आम्ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गेले कित्येक वर्षापासून हिंदुत्वाचा झेंडा लहरवत आहे आणि या भगवामय वातावरणात प्रत्येक जण आपापल्या परीने आपापल्या विभागात धार्मिक तथा आध्यात्मिक सण साजरे करतायत आणि ते कायम असेच सुरू राहतील.
आणि एक दिवस असा येईल की हा पूर्ण भारत देश पूर्ण हिंदूमय झालेला असेल, अशी आम्ही मा जगदंबेकडे प्रार्थना करतो आणि असा आशीर्वाद मागतो की हे सगळे सण परंपरा आज आम्ही करतो, असेच आमचे मुलंही पुढे साजरा करतील, आपली संस्कृती जपण्याचं काम करतील अशी आशा बाळगते. आणि आज आमच्या इथे सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी लहान मुलांसाठी वेशभूषा तथा संगीत खुर्ची, महिलांसाठी लहान मुलांना वेशभूषा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा अनेक विविध स्पर्धा राबवत असतो आणि खूप उत्साहाने मुलांचे लहान लहान मुलं सहभाग घेत असतात आणि अतिशय आनंदाने आम्ही हा सण साजरा करतो. तसंच यापुढेही करत राहू आणि आई जगदंबेचा आशीर्वाद सर्व अंबरनाथकरांवर राहू दे अशी मी आई जगदंबेला प्रार्थना करते आणि सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी. माझं नाव आहे काशवी योगिता विवेक सावंत. मी आज वेशभूषा स्पर्धेत छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत माघार न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असे आहेत आपले छत्रपती शिवाजी राजे. प्रौढ पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जगदंब. जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय, ह्याच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. जय भवानी, जय भवानी, जगदंबा.
नमस्कार, माझं नाव मनस्वी कांतीलाल कोहली आहे. मी मी जोगवाबाई बनलेली आहे. जोगवा दे ग माय, एक वीरा माते की.
माझे नाव आरोही आहे. या वेशभूषा प- स्पर्धेत मी आरोही जिजामाताचे रूप बनले आहे. जिजामाता म्हणजे शिवबांची आई. ना वाकायचं ना झुकायचं, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचा, सन्मानाने जगायचं आणि सन्मानानेच मरायचं. हिंदवी स्वराज्य आहे. श्री छत्रपती महाराजांचा.